तारापूर MIDCतील कारखान्याला भीषण आग लागली असून तारापूरच्या परिसरात नेहमीच भीतीचे वातावरण निर्माण झालेले असते. त्यामुळे या आगी लागतात की लावल्या जातात असा प्रश्न सध्या जनतेमध्ये चर्चिला जातोय. पालघर जिल्ह्यातील बोईसरच्या तारापूर MIDCमध्ये आज पुन्हा एकदा भीषण आगीचा प्रकार घडलाय. प्लॉट क्रमांक K-6 मधील युके ॲरोमॅटिक या कंपनीला अचानक आग लागली. आगीचं स्वरूप एवढं भीषण होतं की परिसरात धुराचे लोट पसरले. अग्निशमन दलाची एक गाडी तात्काळ घटनास्थळी दाखल झाली आणि शर्थीचे प्रयत्न करून अखेर आगीवर नियंत्रण मिळवलं. सुदैवाने या दुर्घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही, अशी माहिती प्रशासनाने दिली आहे. पण या परिसरात वारंवार लागणाऱ्या आगींचं प्रमाण आणि त्यातून होणारी मालमत्तेची हानी पाहता MIDCतील सुरक्षा व्यवस्था आणि फायर सेफ्टी प्रोटोकॉलवर मोठे प्रश्न उपस्थित होतात. स्थानिक नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. शेवटी किती कारखाने जळल्यावर मालकवर्ग, प्रशासन जागं होणार? पालघरच्या औद्योगिक विकासासाठी महत्त्वाच्या असलेल्या तारापूर MIDCमध्ये सतत आगीचे प्रकार का घडत आहेत? हे अपघात की व्यवस्थेतील हलगर्जीपणा? या प्रकारची सखोल चौकशी होणार का, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मोठ्या प्रमाणात कारखान्यांना आगी लागतात, घातक केमिकल माफिया परिसरात जल, जमीन, वायू खराब करत आहेत. सरकारे येतात, सरकारे जातात, मात्र तारापूर MIDCचा परिसर प्रदूषणमुक्त कधी होणार? की भोपाळच्या वाटेवरच इथल्या नागरिकांना मरेपर्यंत भीतीच्या वातावरणातच जगावं लागणार, असा प्रश्न निर्माण झालाय.